जय महाराष्ट्र मित्रांनो. The secret नावाचं पुस्तक ज्यावेळी मित्रांनो प्रकाशित झालं ना, त्यानंतर जगामध्ये हे मॅनिफेस्टेशन म्हणजे काय हे सर्वसामान्य लोकांना समजायला लागलं आणि लोकांना समजलं की कसं आपलं जीवन गतिमान करायचं असतं. भौतिक प्रगती, आर्थिक प्रगती, मनाची प्रगती, आध्यात्मिक प्रगती ही कशी साधायची असते हे सर्वसामान्य लोकांना समजायला लागलं. ते पुस्तक तुम्ही जर वाचलं ना, त्याच्यामध्ये बायबलमधील वचनं दिलेले आहेत आणि त्याचं एक्सप्लेनेशन करत याच्यातून आपलं मन कसं घडतं, विचार कसा करायचा आणि मॅनिफेस्टेशन म्हणजे काय हे समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण जर ज्ञानेश्वरी वाचली ना मित्रांनो, तुकाराम गाथा वाचली ना, त्याच्यामध्ये हाच कंटेंट आहे मित्रांनो, फक्त तो समजून घ्यावा लागतो. थोडंसं वेगळी विचार पद्धती निर्माण केली ना तर ते आपल्याला समजतं. मनाच्या संदर्भातच सगळी गोष्ट आहे मित्रांनो ज्ञानेश्वरीमध्ये. मन, विचार, कृती. मन कसं चांगलं असलं पाहिजे. अर्जुन युद्धाला घाबरला ना, म्हणजे त्याचं मन तयार झालं नाही ना, आणि ते श्रीकृष्णानं तयार केलं. म्हणजे आपल्या मनाला उद्दिष्ट प्राप्त करण्यासाठी कसं तयार केलं पाहिजे हे ते ज्ञानेश्वरीमध्ये. म्हणजेच काय, आपलं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी मी कसं वाटचाल केली पाहिजे हे म्हणजेच मॅनिफेस्टेशन. तर त्या बायबलमध्ये मित्रांनो, परवा मी बायबल वाचलं तर त्याच्यामध्ये ना एक करार नावाचा संकल्पना आहे. त्यांची जर पुस्तकं तुम्ही वाचली ना तर ते बायबल जुना करार नवा करार अशा संदर्भात त्यांच्या पुस्तकांची टायटल असतात, नावं असतात. जुना करार, नवा करार. ते करार म्हणजे काय आहे मित्रांनो, तर थोडक्यात त्याची पार्श्वभूमी सांगतो. जसं आपल्या इथं कसं महाभारत, रामायण अशी संस्कृती निर्माण झालेली आहे त्यातून, तसं अब्राहम नावाचा जो व्यक्ती होता त्यानं देवासमोर करार केला सियान नावाच्या एका टेकडीवरती, आणि तो करार एका 10 दगडांवरती लिहिलेला आहे. आजही ते आहे मित्रांनो अवेलेबल. तर त्या कराराची आठवण देवाला राहावी म्हणून त्या अब्राहम नावाच्या व्यक्तीनं काय केलं, स्वतःची सुनता करून घेतली आणि देवाला आठवणीत राहावं की आपल्यातला करार झालेला आहे आणि माझं राज्य निर्माण झालं पाहिजे. तर त्यासाठी देवानं मदत केली. आणि ती का मदत केली, कारण तू केलेल्या कराराची आठवण ठेवलीस म्हणून देवानं मदत केली. तर हे करार करणं नावाचं जे मित्रांनो ना, ही जी कन्सेप्ट आहे ना, ही काही लोक मॅनिफेस्टेशन टेक्निक म्हणून वापरतात. असे दोन लोक मला भेटले मित्रांनो 2009 साली, अजूनही ते माझ्या संपर्कामध्ये आहेत. तर ते काय म्हणायचे, माझा देवासोबत करार आहे, मला जे काही पाहिजे ना ते मला देव ब्रह्मांड देतोय, आणि त्या बदल्यात ते कराराची आठवण देवाला राहावी म्हणून मी माझ्या जीवनामध्ये काही शिस्त निर्माण केलेली आहे. त्यांची शिस्त काय होती, कोणतीही पूजा अर्चा झाल्याशिवाय पाण्याचा थेंब घ्यायचा नाही. मग ती पूजा अर्चा 3 दिवस जरी नाही झाली ना, ते 3 दिवस पाणी पित नाहीत. आणि 2024 साली एक व्यक्ती मला अमेरिकेमध्ये भेटला, त्यानं असा हा देवाबरोबर करार केलेला होता. प्रत्यक्षात 100 रुपयाच्या बॉन्डवरती ना तो करार लिहिलेला होता देवाबरोबर, आणि ते त्यांनी त्यांच्या देवघरात ठेवलेला होता. आणि त्यांनी ती करार काय होता त्यातलं एक वाक्य मला त्यांनी सांगितलं, त्यांच्या मुलीला MS करायला विदेशामध्ये ॲडमिशन मिळालं पाहिजे. हा करार त्यांनी देवाबरोबर केलेला होता. आणि ते करार पूर्ण होण्यासाठी मी काय करीन, जोपर्यंत माझी कोणतीही पूजा अर्चा होत नाही तोपर्यंत मी जेवणार नाही, हा त्यांचा करार होता. म्हणजे त्या कराराची आठवण देवाला राहावी म्हणून स्वतःमध्ये काहीतरी शिस्त निर्माण करायची. उदाहरणार्थ काय की मला नोकरी लागू दे, दर शनिवारी उपवास करतो, दर शनिवारी नारळ फोडतो. आता एखादा अजून हुशार असेल ना, तो काय करेल माहिती आहे का, मला नोकरी लागू दे, मी पहाटे 5 वाजता जाऊन मारुतीला नारळ फोडेल. म्हणजे पहाटे 5 वाजता उठणं, सगळं आवरणं आणि देवाला जाणं, म्हणजे याच्यामध्ये शिस्त निर्माण होते मित्रांनो. ज्यावेळी अटी शर्तींचं ज्यावेळी आपण पालन करतो ना, त्यावेळी करार करणारा आणि दोघं जे असतात ना त्यांच्यामध्ये शिस्त निर्माण होते. उल्लंघन केलं तर नुकसान होणार. तसं ह्या करारामध्ये ज्यावेळी आपण देवासमोर ब्रह्मांडासोबत ज्यावेळी करार करतो ना मित्रांनो, त्यावेळी त्या कराराच्या अटी शर्ती असतात ना, त्या सगळ्या आपल्यावर लादायच्या असतात. म्हणजे आपण आपल्या जीवनामध्ये शिस्तबद्धता निर्माण करायची आणि त्या प्रत्येक शिस्तीतून, त्या वचनातून, त्या कृतीतून देवाला, ब्रह्मांडाला आठवण करून द्यायची की मी ह्याच्यासाठी करतोय, आपल्या दोघात जो करार आहे ना तो तुझ्या लक्षात राहावा, तू माझं काम करावं, त्यासाठी लागणारा मी कराराचं पालन मी करतोय. म्हणजे माझ्या स्वतःमध्ये मी शिस्त निर्माण करेन. मग ती शिस्त कोणती असेल, आध्यात्मिक असेल, एखाद्या वाचनाच्या संदर्भात असेल, व्यायामाच्या संदर्भात असेल, कोणतीही शिस्त निर्माण करा. त्या शिस्तीतून, त्या कृतीतून सारखं ब्रह्मांडाला आठवणीत राहिलं पाहिजे, अरे ह्याचं काम करायचं आहे, याचं काम करायचं आहे. तर हे करार करणं नावाचं जे मित्रांनो आहे ना टेक्निक, हे सगळ्या टेक्निकचा बाप आहे मित्रांनो, बाप. अशी भरपूर आहेत लोक जगामध्ये की जे ब्रह्मांडाबरोबर करार करतात आणि त्याचं अटी शर्तींचं पालन स्वतःमध्ये करतात, म्हणजे स्वतःमध्ये शिस्त निर्माण करतात, कृती करतात आणि देवाला, ब्रह्मांडाला आठवण करून देतात की माझा करार तुझ्याबरोबर आहे, तुला सगळ्यात पहिला माझं काम करायचं आहे, कारण त्या कराराचं अटी शर्तींचं पालन मी करतोय. धन्यवाद.